MOHOL तालुक्याने आणि आपल्या संपूर्ण मतदारसंघाने राजाभाऊ खरे यांच्यावर जो विश्वास दाखवला तो किती योग्य होता हे कोन्हेरी चिखली रस्त्याच्या आजच्या या भूमिपूजनाच्या समारंभाच्या निमित्तानं आमदार निधीमधून 50 लाखाचा निधी मिळणारं मला वाटतं एकमेव गाव असं. आणि ते गिफ्ट म्हणण्यापेक्षा आपला तालुका आपल्याला वाचवायचा, तुमच्या आमच्या पुढच्या पिढीच्या करता म्हणून हा निर्णय घेणं फार गरजेचं होतं. विकास कामं आणि हे सगळं होत राहील, परंतु अनगरकर तहसील कार्यालयाला जायची जर वेळ आली असती, त्यांच्याच गावातल्या थिटेबाईच्यावर कशी परिस्थिती निर्माण केली, तसं विरोधात गेल्यानंतर काय हाल केला असतं विचार करा. त्यामुळं तालुक्याच्या जिल्ह्याच्या सर्व प्रकारच्या सत्ताकारणातून अनगरकर कुटुंब बाजूला काढणं ही काळाची गरज निर्माण झाली होती. म्हणून आपल्याला राजाभाऊ खरे यांच्या रूपानं आपल्याला एक तारणहार मिळाला आणि ते तुम्ही सगळ्यांच्या आशीर्वादामुळे ते आज विधानसभेमध्ये आमदार म्हणून जाऊ शकले. या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके आमदार माननीय राजाभाऊ खरे, ज्यांच्या प्रयत्नातून हे गाव सुजलाम सुफलाम होण्याच्या मार्गावर आहे. शिक्षक हे पेशा असतानाही सामाजिक भान ठेवून या गावासाठी सातत्यानं तळमळीनं काम करणारे राजकुमार पाटील सर, त्याचबरोबर गाडे बापू गाडगे सर, आमचे सहकारी सुनीलजी पाटील, त्याचबरोबर दीपकजी पुजारी, दीपकजी गवळी, आपले राष्ट्रवादीचे तालुक्याचे अध्यक्ष अण्णासाहेब पाटील, त्याचप्रमाणे निकम साहेब, बालाजी कुर्द, नितीनजी नीळ, दत्तात्रय मुळे, भीमाजी कांबळे, अतुल गाडे पाटील सर, शंकरजी शेळके, उत्तरेश्वर शेळके, भिवा गांजाळे, रामभाऊ शेळके, गुंडबापू जाधव भाऊ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि आमच्या कोन्हेरी गावातले सर्व तरुण मित्र, वडीलधारी मंडळी, माता भगिनी काही दिसत नाहीत पण घरात असतील, आणि पत्रकार मित्रांनो, आमदार साहेबांचं भाषण झालंय. खरं तर आपण बराच वेळ झालं बसलेला. मला सकाळी राजकुमार पाटील सरांचा फोन आला आणि कोन्हेरी गावात कार्यक्रम आहे असं सांगितलं. मला माहित नव्हतं ऍक्च्युली. मी खरसोळी गावचा एक कार्यक्रम घेतला होता ह्याच वेळेचा, मला वाटतं 8:30 8:30चा. तिथला एक सरपंच आहे, त्या सरपंचाचा वाढदिवस आहे आणि अभिष्ट चिंतन सोहळा असं सगळं आहे. एक तरुण 22 वर्षाची उच्च शिक्षित मुलगी सरपंच आहे, आपल्याच मतदारसंघातलं ते गाव आहे. आणि त्यांचा एक सत्काराचा कार्यक्रम, परत वटवटे गावामध्ये मी कुरुल भागामध्ये दौरे करतोय, त्या गावात एक दौरा होता. त्याचबरोबर एक आपले नगरसेवक, सगळ्या नगरसेवक जे आलेत आपले मोहोळ शहरात, नगराध्यक्ष आणि नगरसेवक, त्यात एका वार्डामध्ये त्यांचा सत्काराचा एक कार्यक्रम होता. हे करत करत मला थोडासा उशीर झाला, त्याबद्दल मी सुरुवातीला दिलगिरी व्यक्त करतो. आमदार साहेबांनी 50 लाख रुपये कोन्हेरी चिखली या रस्त्याला दिले. त्याचबरोबर गावांतर्गत काही परत कोन्हेरी पापरी रस्ता, त्या रस्त्याच्या करताही ते त्या ठिकाणी निधी देतो असं आमदार साहेबांनी सांगितलं. मारुतीच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या करताही 15 लाख रुपये त्या ठिकाणी लायब्ररीसाठी पैसे 2 लाख रुपये असं वेगवेगळ्या माध्यमातून आपला निधी दिला जातो. एक लक्षात घ्या, पूर्वी निधी आमदार असायचे, त्यांना निधी असायचा, परंतु हा सगळा निधी कुठं जायचा? अनगरला जायचा. आपल्या हिश्श्याला काहीच येत नव्हतं. आणि मागच्या आमदारांनी 4000 कोटी रुपये आणले म्हणून सगळी जाहिरात केली, भलं मोठं पुस्तक काढलं. त्या पुस्तकामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कामं दिसत होती. मध्यंतरी या मोहोळ तालुक्यावर अतिवृष्टी आणि महापुराचं संकट आलं. त्यावेळेला आमदार साहेबांनी आम्ही सर्व मोहोळ तालुका जिथं जिथं महापुराला अतिवृष्टी झाली त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना भेटी देण्याच्या करता आम्ही गेलो. अक्षरशः सगळ्या रस्त्याची चाळण झाली, कुठं रस्त्याचा पत्ताच नाही. ती 4000 कोटी कुठं गेले खरं खरंच ह्याचा चौकशी लावली पाहिजे. आमदार साहेब 100% माझं तर मत असं आहे की COEP engineering college IITच्या धर्तीवर थर्ड पार्टी इन्स्पेक्शनच्या करता शासनाच्या, महाराष्ट्र शासनाच्या नव्हे तर देशभरामधल्या केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये थर्ड पार्टी इन्स्पेक्शन याच्याकरता म्हणून पुण्याचं जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे, COEP engineering college, ते IITच्या बरोबरीचा दर्जा आहे त्याला, आणि त्या ठिकाणी ते कामाच्या दर्जाची तपासणी करण्याचं काम ते करतात, सर्व प्रकारच्या कामाचं. तर आपण एक मुख्यमंत्र्याला पत्र दिलं पाहिजे किंवा PWD minister, त्याचबरोबर आपले पाटबंधारे मंत्री, जी काही कामं आपल्या तालुक्यात झाली त्या कामाच्या दर्जाच्या बाबतीमध्ये तपासणी केली पाहिजे. कारण एवढा मोठा पैसा मुळात असा आहे की आमदारच ठेकेदार होता, आणि तुम्हाला माहित आहे ठेकेदार कसा असतो, त्याला पहिल्यांदा त्याचं ध्यान असतं त्याला पैसे किती राहणार आहेत, काम कसं होतंय हे ठेकेदार कधी बघत नाही.
ज्या माणसाला स्वतःच्या गावची ग्रामपंचायत निवडून आणता येत नाही, तुम्ही राजकुमार पाटील ग्रामपंचायत आणली आपल्याकडे आहे ना, बघा गुरुजी माणूस आहे साधा शिक्षक, स्वतःची ग्रामपंचायत ज्याला निवडून आणता येत नाही, एवढंच नव्हे तर स्वतः किंवा स्वतःच्या घरातला साधा ग्रामपंचायतीचा मेंबर म्हणून सुद्धा निवडून आणता येत नाही, अशा माणसाकडे केवळ पैसे आहेत. म्हणून आपल्या तालुक्याने आम्ही तुम्ही सगळ्यांनी असल्या माणसाला ग्रामपंचायत सदस्य व्हायची लायकी नसणाऱ्या माणसाला आमदार करून ठेवलं. मग त्याच्याकडनं काय अपेक्षा? या मोहोळ तालुक्यामध्ये मागच्या 50 वर्षापासून ज्या अनगरकरांची सत्ता आहे त्या 50 वर्षाचा हिशोब आपल्या आमदाराकडून एका वर्षात मागतात. आमदाराने किती निधी आणला? अरे बुडकीच्या लोक तुम्ही किती आणला होता ते सांगा ना. आमदार आताशी एक वर्ष नाही झाले तोपर्यंत तुम्ही आम्हाला विचारायला लागला. आम्हाला जाब विचारण्याचा तुम्हाला अधिकारच नाही.
त्या गावात चारदा कोन्हेरी चिखली रोडसाठी नारळ फोडले, बोर्ड.
बघा, नारळ दुकानदाराचा धंदा केला, रस्ता काय झाला नाही. मगाशी उल्लेख केला नरखेडमध्ये 33 कोटी रुपये. आम्ही काय आमदार नाही, माझा भाऊ काय आमदार खासदार नाही, उमेश पाटील आमदार खासदार नाही, जिल्हा परिषद सदस्य होतो 5 वर्ष, त्यातले 2.5 वर्ष कोरोनामध्ये गेली, परंतु आमच्यामध्ये धमक आहे. माझ्या नरखेड जिल्हा परिषद गटामध्ये माझ्या कार्यकाळामध्ये किमान 200 कोटी रुपयाची कामं झाली आहेत, किमान 200 कोटी रुपयाची. ही 33 कोटी 6 महिन्यातले, त्यातला पूलच आहे आता नुसता जो नदीवरचा पूल टाकलेला आहे. ह्या सोलापूर जिल्ह्यात नाही अशा पद्धतीचा रेस्ट हाऊस आहे माझ्या नरखेडमध्ये. सोलापूरचं SP office नाही असं माझं आउटपोस्ट पोलीस स्टेशन आहे. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाचं ऑफिस नाही असं आमच्या सरपंचाचं ऑफिस आहे. गावामधल्या तरुण पोरांच्या करता मोहोळमध्ये एखादी जिम, व्यायामशाळा तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी नाही, एक सोडून 2-2 व्यायामशाळा आमच्याकडे आहे. एखाद्या गावामध्ये एखाद दुसरा हायमास्क असतो.
माझ्या आमदारांच्या रूपाला एक हायमास्क इथं बी आहे. आमच्या माझ्या एकट्याच्या गावामध्ये 23 हायमास्क आहे. तुम्ही कधी वर चढावर जाऊन बघा तांगडेवाडीच्या, तुम्हाला असं वाटेल काय चमकतंय नरखेडमध्ये, दिवाळी झाली काय. माझंही गाव मोठं गाव आहे. माझा सरकारी दवाखाना बघा, एखाद्या खाजगी हॉस्पिटलपेक्षा एअर कंडिशन दवाखाना. आमच्या अंगणवाड्या बघा, एव्हा नाही बचत गटाचा, आमच्या बचत गटाच्या महिलांचा ऑफिस बघा, 70 लाख रुपयाचा नुसता त्या ठिकाणी बचत गटाच्या करता कार्यालय केलेलं आहे. म्हणजे तुमच्यामध्ये नेतृत्व आज आमच्या भागामध्ये नरखेड भागात जाऊन कुरुल भागासारख्या लोक, त्या ठिकाणच्या लोकांना आम्ही विचारतोय, कुरुलमधले लोक म्हणतात दादा तुम्ही आमच्याकडे या निवडणूक लढवा, 10,000पेक्षा जास्त मतांनी तुम्हाला निवडून देतात. कारण एकदा निवडून दिल्यानंतर तुम्हाला काम करण्याची संधी मिळते. तुम्ही असं काम करून दाखवलं पाहिजे की लोक तुमच्या मागे लागले पाहिजे, की तुम्हीच त्या ठिकाणी आमच्यात आलं पाहिजे आणि तुम्ही उभारलं पाहिजे. आम्ही करून दाखवणार, करून दाखवले म्हणून आमच्यामध्ये. नाही उद्या तुम्ही विचारलं असता तुमच्या गावात तुम्ही काय केलं. आणि 50 वर्ष अनगरकर मोहोळ तालुक्याला सोडून द्या, ह्यांच्या स्वतःच्या अनगरचा सुद्धा नीट ह्यांना करता आलेला नाही. मोहोळ शहर किती लोकसंख्येचं आहे? 50,000, 25,000 लोकसंख्या आहे ना मोहोळची, 50,000, 50,000 लोकसंख्येचं गाव. आणि अनगर नगरपालिका 10 ते 15,000 लोकांची लोकसंख्येचं. मोहोळला सुद्धा युवतीवरनच पाईपलाईन गेलेली आहे पिण्याच्या पाण्याच्या करता. अनगरलाही मला वाटतं युवतीवरनच गेलेली आहे. मोहोळच्या पाणी पुरवठ्याच्या योजनेला 40 कोटी रुपये आणि अनगरच्या योजनेला 90 कोटी रुपये. याच्या आधीची जी पाईपलाईन होती एक गेली आणि त्यांच्या इनामात, त्याच्यानंतर ती गेली कारखान्यावर. पिण्याच्या पाण्याच्या यापूर्वी 2 योजना झाल्या आणि एवढंच नाही, आता ही तिसरी जी 90 कोटीची आणली ती मंजूर झाल्यानंतर जुन्या ज्या पाईपलाईनी होत्या त्याचं उकरलेलं ते पाईप आहे का पाईप, ती भंगारात विकली आणि भंगारात विकून त्याचे पैसे खाल्ले. म्हणजे भंगार सुद्धा खाणारी माणसं आहेत. अनगरच्या गल्लीबोळामध्ये रस्ते केले नाहीत, परंतु यांच्या साखर कारखान्यामध्ये आमदार फंडातून यशवंत मानेच्या निधीमधून लोकनेते या खाजगी साखर कारखान्याच्या अंतर्गत सगळेच्या सगळे रस्ते सिमेंट.